घेत घेता मला.
वाजीवतो धितांग धिंता.
घेत घेता मला.
होऊन तर.
तर भावांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल म्हणजे भावांनो, तुम्ही टायटल आणि थंबनेल पण समजणार व्हिडिओ कशा प्रकारे कसं झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रीमियम व्हिडिओ बघितला कशा प्रकारे कसं झालं, तुम्हाला पण अशा प्रकारे व्हिडिओ बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे आपला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचा आहे. अलाइट मोशन ओपन केलं तर जे तुम्ही बीट मार्क प्रोजेक्ट शिके इफेक्ट प्रोजेक्ट इम्पोर्ट केले आहे ते बीट मार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता सॉंग्सला आपण अशा प्रकारे काय बीट लावले आहेत. बीट लावल्यानंतर पी एन जी ॲड करण्यासाठी प्लसवर क्लिक करा, मीडियावरती जायचे. मीडियावरती गेल्यानंतर मित्रांनो आपण हे पी एन जी डेमोसाठी वापरले, त्या पी एन जी ठिकाणी तुम्ही पी एन जी वापरू शकता. फर्स्ट पी एन जी दोन पॉईंट एकोणतीस सेकंद वाढवून घेतले. वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो प्लसवर क्लिक करायचं, मीडियावरती यायचे. मीडियावरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता एक ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे, ते तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतलं तर बेडिंगवरती जायचे. बेडिंगवरती गेल्यानंतर लाईटमध्ये जायचे. लाईटमध्ये गेल्यानंतर स्क्रीन करायचे. स्क्रीन केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ पण ॲड झाला. ॲड झाल्यानंतर जे आपला शेकी बेट प्रोजेक्ट आहे, शेकी बेट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे. शेकी बेट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर जे फर्स्ट पी एनचा इफेक्ट आहे इफेक्टला टच करा. टच केल्यानंतर कॉपी ऑल इफेक्ट करायचं. कॉपी इफेक्ट केल्यानंतर जे आपला बीट मार्क प्रोजेक्टवरती यायचे आहे, बीट मार्क प्रोजेक्टवरती आल्यानंतर तर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कशा प्रकारे कसं झाले ते कमेंटमध्ये सांगू पण शकता. तर मित्रांनो जे आपण इफेक्ट कॉपी केले आहे तिथून तुम्हाला पेस्ट करून घ्यायचं. पेस्ट करून घेतल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपल्या फर्स्ट पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाले. अप्लाय झाल्यानंतर आपल्या शेकी बेट प्रोजेक्टवरती यायचे. शेकी बेट प्रोजेक्टवरती आल्यानंतर तर मित्रांनो बघू शकता इथे शेकी बेट प्रोजेक्टमध्ये आपण सर्व पी एन जीला इफेक्ट अप्लाय झाले. तर तुम्हाला मित्रांनो तुम्हाला काय सोप्या पद्धतीने म्हणजे खूप खूप सोप्या पद्धतीने आपण इथं बीटमार्क प्रोजेक्टमध्ये पी एन जी ॲड करून घेतात. तर मित्रांनो हे पी एन जी मी डेमोसाठी वापरले आहे. तर या ठिकाणी तुमचा पी एन जी वापरू शकता. तर मित्रांनो दिसत जातं तुम्हाला सिलेक्ट ऑल लेअर करायचं. सिलेक्ट ऑल लेअर केल्यानंतर कॉपी टेन लेअर करायचं. कॉपी टेन लेअर केल्यानंतर आपला जी बीटमार्क प्रोजेक्ट आहे ते बीटमार्क प्रोजेक्टवरती आल्या वरती आल्यानंतर मित्रांनो आपण खूप खूप म्हणजे सोप्या पद्धतीने ज्या म्हणजे जास्त वेळ नाही लागणार, म्हणजे खूप सोप्या पद्धतीने व्हिडिओ एडिटिंग घेऊन येत असतो. तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही आणि हे आपल्या व्हिडिओची मटेरियल अगदी फ्रीमध्ये आहे. टेलिग्राम चॅनल आता जॉईन करा. तर आपण जे कॉपी टेन लेअर केले आहे ते तुम्हाला पेस्ट करून घ्यायचे. पेस्ट करून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी आपण बीट लावली होती त्या त्या ठिकाणी पी एन जी ॲड झालेली. ॲड झाल्यानंतर दोन पॉईंट एकोणतीस सेकंदवर यायचे. एकोणतीस सेकंदवर आल्यानंतर एक पी एन जी इथून ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतल्यानंतर कलरवरती जायचे. कलरवरती गेल्यानंतर ते मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय पी एन जीला इफेक्ट ॲड करून घ्यायचं. ॲड करून घेतले बेडिंगवरती जायचे, बेडिंगवरती डार्कनेसमध्ये जायचे, डार्कनेसमध्ये गेले मल्टिप्लाय करायचं. मल्टिप्लाय केल्यानंतर मूव्ह ऑन ट्रान्सफर क्लिक करायचे. मूव्ह ऑन ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर पी एन जीला काय अशा प्रकारे काय ॲडजस्टमेंट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर जी पी एन जी आपण ॲड केली आहे पी एन जीला शेवटपर्यंत वाढवून घ्यायचे. शेवटपर्यंत वाढवून घेतल्यानंतर तर मित्रांनो एक नावाची पी एन जी आहे, पी एन तर मित्रांनो ती नावाची पी एन जी आपल्या टेलिग्राम चॅनल व्हॉट्सअप ग्रुपवर अगदी फ्रीमध्ये भेटून जाईल. तर आत्ताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तर मित्रांनो बघू शकता पण पी एन जी इथून ॲड केली. ॲड केल्यानंतर मूव्ह ऑन ट्रान्सफर क्लिक करायचं. मूव्ह ऑन ट्रान्सफर क्लिक केल्यानंतर पी एन जीला अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून घ्यायचं. ॲडजस्टमेंट करून घेतल्यानंतर पी एन जी आहे ती शेवटपर्यंत वाढून घ्यायची. शेवटपर्यंत वाढून घेतलं तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे काय आपला व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ सेव्ह करण्याच्या बॉस सेटिंगच्या बाजूला तुम्हाला तिथून टच करा. टच केल्यानंतर व्हिडिओची जी क्वालिटी आहे ती सातशे वीसवर ठेवायची. सातशे वीसवर ठेवल्यानंतर एक्सपोर्टवरती क्लिक करायचं. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो तुम्ही चॅनल नाही ना तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा.